Muktai बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
माझ्या बायकोला सासरी का पाठवत नाही असं म्हणत जावयानं सासरच्या मंडळीवर चाकून हल्ला करून गंभीर जखमी केलाय. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे त्यांच्यावर उपचार सुरू केले आहेत. ही घटना 10 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सविस्तर वृत्त असे की शेख मतीन शेख मोबीन, राहणार करवंड, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी सलमाबी यांचा विवाह चिखली येथील शेख आणि शेख वहाब यांच्यासोबत झालाय. सलमाबी ही मागील 1.5 महिन्यांपासून प्रसूतीसाठी करवंड येथे आली होती. 10 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास जावई शेख आणि शेख वहाब हा आणि त्याचा भाऊ शेख नवाब शेख वहाब आणि त्यांच्यासोबत असलेले तीन मित्र हे करवंड येथे आले. सासरे शेख मोबिन यांना एकेरी शब्दात म्हणाला की तू कोण मालिक आहे, माझ्या बायकोला का पाठवत नाही असं म्हणून सासरे यांना लोटून दिलं. तेव्हा सासरे यांनी मुलीला घेऊन जा असं म्हटलं. मात्र जावई आणि त्यांच्यासोबत लोकांनी घरातील आईवडील, बहीण आणि भाऊ यांना लोटपाट करून तुम्हाला ठार मारून टाकतो असं म्हणत मुलीच्या वडिलांच्या डोक्यावर, पोटावर आणि हातावर खिशातील चाकू काढून मारला. त्याचवेळी मुलीचा भाऊ शेख मोबिन हा वाचवण्यासाठी गेला असता त्याच्या पोटात सुद्धा जावई यांनी चाकू मारून त्याला जखमी केलंय. तसेच त्याच्यासोबत असलेल्या मंडळींनी सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचवेळी गावातील शेख जुनेद, शेख रशीद, शेख लाला, शेख रफिक आणि घराशेजारील गोपाल आवटे यांनी भांडण सोडवले. मात्र यावेळी जावई आणि त्यांच्यासोबत असलेले सर्वजण त्यांनी आणलेल्या इको कार चारचाकीतून फरार झाले. सदर घटनेची तक्रार अमडापूर पोलीस स्टेशनला दिली आहे. अमडापूर पोलिसांनी जावई आणि त्याच्यासोबत आलेल्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. City News, Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.